नमस्ते. आज आपल्याला जेवणाची रंगत वाढवणारी प्रसिद्ध सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, चार चमचे जिरे आहे, तीस लसणाच्या पाकळ्या आहेत, चार चमचे काश्मीरी मिरची पावडर आहे, तीन पळ्या आपलं किटलीतलं पळी असती त्या तीन पळ्या आहेत आणि चवीनुसार मीठ आहे. हे चार च जिरी चार चमचे जिरी मी भाजून घेतलेली आहे, लसूण पण भाजून घेतलेला आहे, शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाण्याचे टरफले काढून चटणी बारीक करूया. नमस्ते. आज आपल्याला जेवणाची रंगत वाढवणारी प्रसिद्ध सोलापुरी शेंगदाणे चटणी बनवायची. एक वाटी शेंगदाणे आहेत, ते आपण भाजून घेऊया. काढून घेऊया.
अजय, काय करतीस?
आज आपल्याला शेंगदाणा चटणी बनवायची आहे सोलापुरी. आता जिरी भाजून घेऊया.
हा का?
जिरी भाजून झालेली आहे. आता लसूण भाजून घेऊया. लसूण भाजून झालेला आहे, गॅस बंद केला. एक वाटी शेंगदाणे घेतलेले ते भाजून त्याचे टरफली काढलेली आहे. चार चमचे जिरी घेतलेली आहे, तीस लसणाच्या पाकळ्या आहेत, चार चमचे काश्मीरी मिरची आहे, तीन पळ्या आपलं किटल्यात किटलीतल्या पळ्या असतात ते आणि चवीनुसार मीठ आहे. ते शेंगदाणे कढईत टाकलेले, ही मिरची पावडर, हे तेल त्याच्यावर टाकलेलं आहे. ही चटणी ओलसर होती, सुकी होत नाही एकदम.
हे आता आपण खलबत्त्यात कुटून घेऊया. पहिला लसूण टेचून घेऊया जरा. आता जिरी टाकूया. ही चटणी सोलापूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे. आता हे शेंगदाणे टाकूया. आणि मीठ. खलबत्त्यात कुटलेली चव वेगळीच लागते, मिक्सरमधली चव वेगळीच लागते, पाट्या वरवंट्यावरची चव तर अजूनच वेगळी लागते.
मोबाईल फिरवायचा. अशी आपली सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.